मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा महिना, शिवभक्तीचा महिना. या काळात केलेली प्रत्येक साधना, प्रार्थना, उपासना, व्रत, पूजा ही हजार पटीने अधिक फलदायी होते. आता आपण बघूया शिवलीलामृत म्हणजेच काय. साक्षात भगवान शंकराच्या लीलांचे, दयाळूपणांचे, भक्तावर कृपा करणाऱ्या महादेवांच्या गुणाचे अद्भुत व सुंदर वर्णन. मंडळी, हे पारायण का करावं? आपल्या मनातील शंका, दुःख, चिंता दूर करण्यासाठी, घरात नकारात्मकतेचे वातावरण बदलण्यासाठी, आरोग्य, नोकरी, विवाह, संतान, प्रगती यासाठी, आत्मिक शांतता व मानसिक समाधानासाठी, परमेश्वराशी आपलं नातं अधिक घट्ट करण्यासाठी. मंडळी, आता आपण बघूया shivlilamrut parayan करण्याचा कोणता दिवस निवडावा. श्रावणातला कुठलाही दिवस तुम्ही एक दिवसाच्या पारायणासाठी निवडू शकता, पण विशेष प्रभावी दिवस आहे श्रावण सोमवार म्हणजेच शिवाचा दिवस, आणि आहे श्रावण पौर्णिमा, नागपंचमी, त्रयोदशी, प्रदोष किंवा मग शिवरात्री श्रावण महिन्यातली येणारी. उदाहरणतः पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान कोणताही सोमवार किंवा पौर्णिमा तुम्ही निवडू शकता. मंडळी, आता आपण बघूया पारायणाला सुरुवात कशी करावी. शक्यतो पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढरं किंवा पिवळं वस्त्र परिधान करावं. पूजास्थळी शिवलिंग किंवा शिवाजीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. पुढे एक पात्र पाणी ठेवा. गंध, फूल, बेलपान ठेवा. तांदळाचा चौकोन करून त्यावर पंचपात्र ठेवून संकल्प करावा. संकल्प म्हणायचा भाव आहे अमुक नाव, अमुक तारीख, श्रावण मासात शिवप्रेमाने भरलेल्या अंतःकरणातून एक दिवसाचा shivlilamrut parayan करीत आहे. माझं मन शुद्ध राहो, शरीर स्वस्थ राहो, वाचन अखंड पार पाडता यावं, कुठलीही चूक होऊ नये, परमेश्वर माझ्यावर कृपा करो. मंडळी, संकल्प करताना डोळे मिटा, मनात भोळ्यांचं दर्शन करा. आता आपण बघूया पारायणाच्या वाचनाची वेळ. मुख्यतः पारायण तीन भागात केलं जातं. सकाळी सूर्योदयानंतर अध्याय एक ते पाच किंवा सहा तुम्ही वाचू शकता. त्यानंतर दुपारी अध्याय सात ते बारा पर्यंत तुम्ही वाचू शकता.
त्यानंतर संध्याकाळी किंवा सायंकाळी अध्याय तेरा ते सोळावा म्हणजेच उत्तर भाग तुम्ही वाचू शकता. प्रत्येक वेळेस वाचण्यापूर्वी शिवनामस्मरण करा. ओम नमः शिवाय श्री shivlilamrut parayan प्रारंभ करतो असं तुम्ही म्हणा. शक्यतो बेलपान, गंध, फुलं समोर ठेवून वाचन करा. मंडळी, आता आपण बघूया एक दिवसात वाचण्यासाठी टिप्स. सततच्या वाचण्यासाठी गळ्याची काळजी घ्या, म्हणजेच गूळ पाणी जवळ ठेवा. शांत एकांत वातावरण ठेवा. मध्ये मोबाईल, टी व्ही बंद ठेवा. वाचन शक्यतो मोठ्याने करा, कारण त्याचा नादही पवित्र असतो. मंडळी, आता आपण बघूया व्रताचे नियम. या दिवशी पाळावेत हे नियम. सकाळी स्नानानंतर उपवास, फळाहार, सात्विक अन्न तुम्ही खाऊ शकता. मांसाहार, तंबाखू, मद्य, अशुद्ध अन्न वर्ज्य, वाईट विचार, राग, वादविवाद टाळा. शिवनामाचा जप ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा कमीत कमी करा. वाचनात अडथळा टाळण्यासाठी एकाग्रता ठेवा. पारायण पूर्ण होईपर्यंत दुसरी कामे शक्यतो टाळा. मनात भाव ठेवावा, हे वाचन तुमचं नाही, हे भोळे शंकराला अर्पण आहे. मंडळी, शिवपूजन आता कसे करायचे? वाचन पूर्व व नंतर. पूजन साहित्य आहे तांब्या, बेलपान, गंध, फुलं, दूध, पाणी, साखर, शेंदूर आणि पंचामृत. आता आपण बघूया पूजेची कृती. शिवलिंग, चित्रावर गंध, फूल, बेलपत्र वाहा. पंचामृताने अभिषेक करा, म्हणजेच दूध, दही, मध, साखर, तूप हे सगळं एकत्र करून पंचामृत तयार करून अभिषेक करा. ओम नमः शिवाय म्हणत बेलपान अर्पण करा. नैवेद्य, गोड पदार्थ ठेवा. दिवा, धूप दाखवा. आरती म्हणा. आरती तुम्ही पारायणानंतर म्हणाव्यात. शंकराची आरती करतळी धरून म्हणा, जय देव जय देव महाशंभो त्रिपुरारी त्रिनेधा गंगाधर शंभो, ही आरती तुम्ही म्हणू शकता. आणि जर तुमच्याकडे शिवलीलामृतची आरती असेल तर ती पण तुम्ही म्हणू शकता, किंवा मग शिवाची चालते ध्यानमग्न मुद्रा अष्टदिशा करीती आरती ह्या पण चालतात. दत्ताची आरती, शिवलीलामृत दत्तगुरूचे वर्णन आहे म्हणून तुम्ही दत्ताची आरती पण म्हणू शकता. आरतीनंतर ताटावर गंध लावा व सर्वांमध्ये प्रसाद वाटा. आता आपण बघूया नैवेद्य काय अर्पण करावा. भगवान शंकराला खालील गोष्टी प्रिय आहेत, म्हणजेच केळी, दूध साखर टाकून केलेले पेय, गुळपोळी किंवा मग पुरणपोळी, बेलफळ शक्य असल्यास, सफरचंद, खडीसाखर, पाण्याचं तांब.
पाच पाककृतीचे नैवेद्य सात्विक असले पाहिजेत ते. आता आपण बघूया नैवेद्य अर्पण करताना काय म्हणावं. हे भोळे शंकर, हा नैवेद्य माझ्या प्रेमाने अर्पण करतो किंवा करते. माझं जीवन गोडवा आणि पवित्रतेनं भरून टाका. मंडळी, आता आपण बघूया उत्तर पूजा. वाचन पूर्ण केल्यावर काय करावं? दोन्ही हात जोडून मनपूर्वक नमस्कार करा. हे शिवशंकरा, आजचं पारायण मी तुझ्या चरणी अर्पण करतो. चुका झाल्या असतील तर क्षमा कर, असं मनात म्हणावं. बेलपान, फुलं, तांब्या हे गंगाजल समान समजून झाडाखाली विसर्जित करा. प्रसाद वाटा. गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र, फळ द्या. एका वेळेस तोंडात गूळ, गळी साखर टाका आणि शुद्धता टिकवण्यासाठी. मंडळी, आता आपण बघूया उद्यापन कसं करावं. पारायण झाल्यावर उद्यापन म्हणजे त्या व्रताचं फळ भक्तिपूर्वक अर्पण करणे. दुसऱ्या दिवशी शिव मंदिरात जाऊन बेलपान, फूल वाहा, नारळ, साखर, गूळ अर्पण करा. गरिबांना प्रसाद द्या. आपल्या घरातील सर्वांना प्रसाद वाटा. शिवनामवली अकरा वेळा म्हणा. मुलांना श्लोक किंवा शिवलीलामृताचं एक अध्याय वाचून दाखवा. मंडळी, पारायण केल्यामुळे मिळणारं फळ. हे व्रत पारायण फक्त एक दिवसाचं असलं तरी याचं फल अमूल्य आहे. घरात शांतता निर्माण होते, मानसिक समाधान मिळतं, विवाहात अडथळे दूर होतात, संततीसाठी लाभ मिळतो, आर्थिक अडचणी दूर होतात, नोकरी प्रमोशनमध्ये यश आणि सर्वात महत्त्वाचं शिवाची घट्ट नातं जुळतं. मंडळी, शेवटचं मनापासूनचं बोलणं म्हणजे हे shivlilamrut parayan म्हणजे फक्त एक वाचन नव्हे, ते एक आत्म्याचं स्नान आहे. जसं जसं गंगाजल मन आणि शरीर दोन्ही पवित्र करतं, तसंच शिवलीलामृताचं पारायण आपलं अंतरंग स्वच्छ करतं. त्यासाठी फक्त एक दिवस काढा आणि संपूर्ण आत्मभावाने, प्रेमाने, तळमळीनं पारायण करा. तुमचं कोणतेही दुखणं असो, चिंता असो, इच्छापूर्ती असो, भोळे शंकराच्या व्रत तुमच्यावर नक्की कृपा करेल. मंडळी, जर अजून काही तुमच्या मनात असेल पारायण करताना अडचण, प्रश्न, भावना, तर मला कधीही विचारू शकता. शिवशंभो आपल्यावर कृपा करो. ओम नमः शिवाय.